सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Dhule महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी जोरात सुरू झाली असून अद्यापही महायुती आणि महाविकास आघाडीने उमेदवार यादी जाहीर केलेली नाही आहे. मात्र उमेदवारी कोणाला मिळणार याबाबत संभ्रम अजूनही कायम असून इच्छुकांमध्ये धाकधूक वाढली आहे. पक्षांमध्ये गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून काम करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी आपल्याला उमेदवारी मिळण्याची मागणी याआधी देखील पालकमंत्री जयकुमार रावल यांच्याकडे केली होती. मात्र उमेदवारीबाबत कुठलाही प्रतिसाद मिळत नसल्याने नाराज झालेल्या निष्ठावंत कार्यकर्त्यांमधून रोजचे व्यक्त होताना पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर पक्षाचे गेल्या तीस ते पस्तीस वर्षांपासून काम करणाऱ्या ॲडव्होकेट अमित दुसाणे या निष्ठावंत कार्यकर्त्यांनी थेट उमेदवारीबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पालकमंत्री जयकुमार रावल यांना पत्र लिहिले असून या पत्रातून त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. इतर पक्षातून आलेल्या कार्यकर्त्यांना उमेदवारी देण्यापेक्षा जुन्या निष्ठावंत कार्यकर्त्यांना संधी देण्यात यावी अशी मागणी त्यांनी या पत्रातून केली आहे. पक्षाने आपल्या मागणीचा विचार न केल्यास आपण अपक्ष उमेदवारी करणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
साठी मुख्यमंत्र्यांना तुम्ही पत्र लिहिलेलं आहे, त्या पत्रात नेमकं आपण काय म्हटलंय आणि ते पत्र लिहिण्याचं आपलं कारण काय?
बघा, आपण जर बघितलं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये निष्ठावान कार्यकर्त्यांना डावलण्याचं काम पक्षामध्ये सुरू आहे. ज्यांनी वीस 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 तीस तीस वर्ष पार्टीचं काम केलं, केसेस अंगावर घेतले, आंदोलनं केली आणि वेळप्रसंगी जेलमध्ये जाण्याचा प्रसंग आला, अशा कार्यकर्त्यांना संधी जर नाकारत असेल पार्टी तर शेवटी या स्थानिक निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या असतात, सर्वसामान्य कार्यकर्त्यांच्या, त्यांना संधी मिळावी ही अपेक्षा पक्षाकडे आहे. आणि बाहेरून येणाऱ्यांचं जे आहे इनकमिंग जे आहे, म्हणजे आपण पार्टीने जे आज म्हटलं होतं की आपण काँग्रेस मुक्त पक्ष करू करण्याची घोषणा केली, पण आज राष्ट्रवादी काँग्रेसचेच लोक पक्षामध्ये जास्त आहे. मला अजूनही आठवतं की आम्ही धरणात मुतू का असं ज्या अजितदादा बोलले होते, ते अजितदादांना डावलण्याचा बोलण्याबद्दल ज्यावेळेस होतं त्या आम्ही पुतळे जाळले होते अजितदादांचे, तर तो सुद्धा गुन्हे अजून आमच्यावर पेंडिंग आहेत. असं सगळं असताना जर महाराष्ट्रात सगळीकडे असं होत असेल तर हा सर्वसामान्य आणि निष्ठावान कार्यकर्त्यांवर अन्याय असं मला वाटतं.
त्या पत्रात आपण काय म्हटलंय मुख्यमंत्र्यांना?
मी माननीय देवेंद्र भाऊंना आणि जयकुमार भाऊंना पालकमंत्री म्हणून आम्ही न्याय मागितला आहे की जुने निष्ठावान कार्यकर्त्यांनी जायचं कुठे? आज वीस वीस तीस तीस वर्ष आम्ही पक्षात वाया घालायची आणि ऐन वयाच्या चाळीशी पन्नाशी नंतर आम्ही दुसऱ्या पक्षात जाणं हा आमचा स्वभाव आहे. कारण आम्ही शेवटी विद्यार्थी परिषद संघ परिवाराच्या सिस्टीममधून वाढलेले कार्यकर्ते, आणि मग आम्ही जायचो कुठे? आम्ही हा न्याय सगळीकडे मागणार आहोत आणि या विषयामध्ये न्याय मिळेल अशी आम्हाला पक्षाकडून अपेक्षा आहे.
पक्षाने जर समजा न्याय दिला नाही तर पुढची भूमिका निष्ठावंतांची काय?
या विषयात आम्ही निष्ठावंतांची उद्या बैठक बोलवली, कारण तीस तारखेपर्यंत यांनी आम्हाला मुदत दिलेली आहे. त्यानंतर जे निष्ठावान कार्यकर्ते ठरवतील त्यानुसार आम्ही पुढची भूमिका घेणार आहोत. पण सर्व कार्यकर्त्यांनी पक्षाचा आणि अपक्ष फॉर्म भरण्याची भूमिका ठरलेली आहे.